मतदार यादीमध्ये पहिल्यांदा क्लिअर केलेलं आहे की हा विषय नाहीये सरकारचा याच्यामध्ये कोणताही हस्तक्षेप नाहीये निवडणूक आयोगाने जर त्यांच्याकडे पुरावे दाखल करत असतील दाखवत असतील तर याच्यावर विचार करायला पाहिजे गांभीर्याने करायला पाहिजे आम्हाला दुबार मतदार जे काही असतील ते काढले तर आमचं त्याच्यामुळं काही ते आमचे मतदार आहेत किंवा कोणाचे आहेत हा वादाचा विषयच येऊ शकत नाही म्हणून आम्हाला निवडणूक आयोगानं त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतला पाहिजे निवडणूक लांबवायची का घ्यायची हा निर्णय सुद्धा त्यांनी तातडीने घेतला पाहिजे जर लोकांचा आक्रोश असेल आणि लोकांना वाटत असेल तर त्यांची काही हरकत नसावी म्हणून आम्ही मोर्चाला विरोध किंवा त्यांच्या मागणीला विरोध हा आमचा पूर्वी नव्हता आजही नाही याच्यावर फक्त का निर्णय घेण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहेत राज ठाकरे यांनी अनेक पुरावे दाखवलेले आहेत आणि गठ्ठ्याचे गठ्ठे जे आहे ते जे दुबार मतदार आहेत ते दाखवले आहेत यानंतर तरी आपण सत्ताधारी पक्षाला तुमची काय मागणी असं निवडणूक आयोगाकडे नाही आम्ही तर सांगतो ना जे तपासून पहा ना निवडणूक आयोगाचं काम आहे निवडणूक आयोगाला आम्ही ना डायरेक्शन देऊ शकत निवडणूक आयोग ही स्वतंत्र यंत्रणा आहे त्याला संवाद अधिकार आहेत त्याच्यात हस्तक्षेप करायचा कुणालाही अधिकार नाही मग त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा विरोधक जे आहेत आज एकत्र दिसलेले आहेत विशेषतः महाविकास आघाडी एकत्र दिसलेली आहे पुन्हा एकदा खूप दिवसा असं नाही या ते एक एकत्र दिसलेत एका व्यासपीठावर दिसलेत पुढे निवडणूक आहेत आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत अशाच एकत्र या मग निवडणुकीमध्ये पाहू नेत्र आहेत खास मित्र आहेत संजय राऊत यांनी थोडासा ब्रेक घेतला आहे काय शुभेच्छा आहेत का संजय राऊत हा काय माझा राजकीय दुश्मन नाही मी त्यांना दुश्मन मानत नाही आमचे ते मित्र आहेत त्यांची तब्येत ठीक नाहीये मी त्या ईश्वर हेच प्रार्थना करत की ते चांगले होत आणखी जोमाने कामाला लागो अशा आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत राजकारणामध्ये वैयक्तिक मतभेद असणं वेगळं आणि आमचं असलेलं नातं वेगळं म्हणून कोणताही राजकारणातला माणूस एकमेकाचा दुश्मन नसतो आणि म्हणून आमच्या सर्वांच्या त्यांना शुभेच्छा लवकर आजार शरद पवार हे पन्नास वर्षांतर बोलतात हे आश्चर्याची गोष्ट याच्यापूर्वीच्या निवडणूक त्यांनीच लढवल्यात ना सत्तेमध्ये आम्ही येऊन दिवस किती झाले वर्ष किती झाले ज्यांनी पन्नास पन्नास वर्ष सत्ता भोगली त्यांनी त्यावेळेला या गोष्टीचा विचार केला नाही म्हणून आता सत्ता नसताना असे बोलणं हे सोपं आहे परंतु जेव्हा सत्तेत होते त्या टायमाला हे सर्व करायला पाहिजे होतो मतचोरांना जरूर धडा शिकवा जे लोकसभेला मत चोरले होते त्यांना धडा शिकवला गेला पाहिजे आणि आम्हाला या मत चोरून कोणत्याही निवडणूक जिंकायची नाही आम्ही हाडाचे कार्यकर्ते आहोत लोकांच्या विश्वासावरच आम्ही निवडणुका जिंकतो तर दुबार जर मतदार कुठे दिसला तर त्याला तिथेच तोडवा असं राज ठाकरे साव, प्रक्षोभक म्हणाले काय ते राज साहेब साहेबांची भाषा आहे परंतु हे असा वेळ येऊन कशाला द्यायची जे आहे दुबार मतदार ते यादीतून कट झाले पाहिजेत आम्ही जे डायरेक्ट मागणी आमची आम्ही कुठं त्याला विरोध करतो